हॅलो नमस्कार मित्रांनो, jilha nyayalay bharti related authentic updates पाहण्यासाठी मित्रांनो आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो अतिशय अति, अतिशय इम्पॉर्टंट होणार आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण इन्फॉर्मेशन शेअर करणार आहे की तुमची जी सेकंड रिस्पॉन्स शीट आहे ती कधी होणार आहे, कधीपर्यंत येणार आहे. त्यानंतर मित्रांनो नेक्स्ट मुद्दा असा आहे की तुमची जी प्रोसेस आहे jilha nyayalay bharti दोन हजार चोवीस ची ती कशा प्रकारे होणार आहे, संपूर्ण माहिती तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे मित्रांनो जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि मित्रांनो चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, jilha nyayalay bharti दोन हजार चोवीस शिपाई लिपिक याबद्दल महत्व महत्वपूर्ण हा व्हिडिओ होणार आहे. तर बघा, पहिली जी स्टेप होती मित्रांनो, फर्स्ट रिस्पॉन्स शीट सर्वांनी चेक केलेली आहे, म्हणजे तुमची पहिली रिस्पॉन्स शीट आली ती तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी चेक केली. यासाठी जो कालावधी दिला होता दोन मार्च ते चार मार्च पर्यंत आपल्याला ऑब्जेक्शन घ्यायचे होते. भरपूर विद्यार्थ्यांनी ऑब्जेक्शन वगैरे घेतलेले आहे. आता ती लिंक मित्रांनो बंद झालेली आहे. आता नेक्स्ट महत्वाचा मुद्दा, अंतिम रिस्पॉन्स शीट आणि नॉर्मलायझेशन पंधरा ते वीस मार्च पर्यंत होण्याची शक्यता आहे मित्रांनो. खूप जास्त प्रमाणामध्ये चान्सेस आहेत की या कालावधीमध्ये मित्रांनो तुमची अंतिम रिस्पॉन्स शीट आणि नॉर्मलायझेशन म्हणजेच पंधरा ते वीस मार्च पर्यंत होण्याचे चान्सेस आहेत. विद्यार्थ्यांना ऑनलाईन परीक्षेमध्ये खूप कमी मार्क मिळालेले आहेत. जवळपास आता जी विद्यार्थ्यांना सरासरी गुण मिळालेले आहेत ते बघा, बारा, चौदा, सोळा, अठरा याच प्रकारे मार्क मिळालेले आहेत. पंधरा ते वीस या रेंजमध्ये सर्वांना मार्क आहेत मित्रांनो. ठीक आहे, जास्त करून मार्क या रेंजमध्ये विद्यार्थ्यांना पडलेले आहेत. आता त्यानंतर महत्वाचा मुद्दा, पहिला महत्वाचा मुद्दा आहे, सर्वांनाच कमी मार्क असल्यामुळे कट ऑफ या ठिकाणी खूप खाली येण्याची शक्यता आहे. भरपूर जणांनी कमेंट्स करून विचारलं होतं की सर कट ऑफ किती लागेल, तर आता समजून घ्या. सेकंड मुद्दा, महत्वाचा मुद्दा आहे हा, लिपिक परीक्षेत विद्यार्थ्यांना खूप कमी मार्क आहेत. तर बघा, अठरा ते बावीस या रेंजमध्ये विद्यार्थ्यांना सरासरी मार्क आहेत. त्यानंतर महत्वाचा मुद्दा, एका सात या प्रमाणामध्ये विद्यार्थ्यांची निवड विद्यार्थी निवडायची असल्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांना संधी मिळणार आहे. कॅटेगरीनुसार कट ऑफ खूप कमी लागण्याची शक्यता आहे. तर बघा, ही अतिशय महत्त्वपूर्ण माहिती होती. तर मित्रांनो महत्त्वाचा मुद्दा असा आहे की तुमचा जो कट ऑफ आहे तो खूप कमी लागण्याचे चान्सेस आहेत कॅटेगरीनुसार. ठीक आहे, आता या या रे या पूर्ण पीडीएफ मध्ये जेवढी पण इन्फॉर्मेशन होती ती संपूर्ण योग्य सर्व गोष्टी अनालायसिस करून मित्रांनो आपण ही इन्फॉर्मेशन काढली होती. यामध्ये जर तुम्हाला काही डाऊट आला असेल किंवा कोणत्या गोष्ट समजली नसेल तर ती तुम्ही कमेंट करून विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्या सर्व मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. Thank you so much, धन्यवाद.